हस्ती कोऑपरेटिव्ह बँक पिंपळनेर शाखेच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. पिंपळनेर शहरातील दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँकचा तिसावा वर्धापन दिनानिमित्त बँक परिसरात रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. चेअरमन कैलासजी जैन यांच्या मार्गदर्शनाखाली "आप किसी की जिंदगी बचा सकते हैं, रक्तदान करके देखो, अच्छा लगता है" या थीमनुसार पंचवीस फेब्रुवारी वर्धापन दिनानिमित्त पाच वाजेपर्यंत पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले असून सर्व रक्तदात्यांना टी शर्ट आणि सन्मानपत्र भेट म्हणून देण्यात आले. तर नेत्रचिकित्सा शिबिर सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत सुरू होते. सदर नेत्रचिकित्सा शिबिरातून मोफत दोनशे पन्नास नेत्र तपासणी केल्यानंतर मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी एकोणतीस रुग्णांनाही मोफत वैद्यकीय शस्त्रक्रिया. प- प्रवास बँक मॅनेजमेंट व कांता लक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या सहकार्याने मोतीबिंदू शिबिरातून मोतीबिंदू आजाराचे निदान झालेल्या रुग्णांचे ऑपरेशन नंदुरबार येथे मोफत प्रवासही केले जाणार आहे. दोन्ही शिबिरात दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँक पिंपळनेर पारदर्शक व्यवहार, विनम्र सेवेची चौपन्न वर्षाची प्रदीर्घ परंपरा असलेली, राष्ट्रीय पातळीवर पंचवीस व राज्य पातळीवर चोवीस वेळा उत्कृष्ट बँक सेवेचा पुरस्कार प्राप्त करणारी हस्ती बँक संपूर्ण महाराष्ट्रासह पिंपळनेर येथे गेल्या तीस वर्षापासून अविरत सेवा देत आहे.
पिंपळनेर हस्ती बँक पिंपळनेर शाखा आज या शाखेचा तिसावा वर्धापन दिवस हा मनवण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी चेअरमन साहेब श्री कैलासजी जैन यांच्या मार्गदर्शनाने विविध योजना, विविध कार्यक्रम घेऊन हा साजरा करण्यात येतो. त्यानुसारच आजही नेत्रदान शिबिर, मोतीबिंदू तपासणी शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर हे घेण्यात आलेलं आहे. पिंपळनेर शाखेमध्ये आजपर्यंतच्या ज्याही कार्यक्रमात आम्ही लोकांचा सहयोग मागतो, तर त्या लोकांचा सहयोग मागतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त हा सहभाग लोक आम्हाला देत असतात. कारण पिंपळनेर शाखेमध्ये असणारे कर्मचारी, स्टाफ, सदस्य, मेंबर यांचा प्रत्येकाचा सहयोग प्रत्येकाशी हिळून मिळून घेण्याचा असल्या कारणाने प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने बँकेलाही सहकार्य करत असतात आणि बँकेकडनंही त्यांना सहकार्य होत असतं. त्याच्यामुळे इथं होणारे कार्यक्रम हे सफलतम होत असतात आणि प्रत्येकाला त्याचा फायदाही होत असतो. त्या कर्मचाऱ्यांनाही आम्ही या याविषयी आम्ही त्यांना उत- प्रोत्साहन देत असतो की त्यांनी कस्टमरशी चांगल्या रीतीने सहयोग करावा. त्या हिशोबाने हे कार्यक्रम चालत असतात. आणि आजही पिंपळनेरचे संचालक, पिंपळनेर शाखेचे चेअरमन श्री कुंदन शेठ, संचालक मंडळामध्ये ज्येष्ठ संचालक श्री लीलाचनांना श्याम बाबूलाल, त्याच्यानंतर अशोक शेठ, श्याम शेठ बोधानी, त्यानंतर श्याम शेठ, सॉरी बालचंद शेठ ततार आणि मी स्वतःही चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन कार्यक्रमाची ही रूपरेषा चांगल्या रीतीने, चांगल्या तऱ्हेने सफल व्हावी यासाठी मेहनत घेत असतो. या हिशोबाने आज सर्वांचे आम्ही आभार मानतो.
बँकेच्या प्रगतीत सन्माननीय चेअरमन कुंदनलालजी गोगट, व्हाईस चेअरमन लीलाचंद भावसार, भालचंद्र ततार, श्यामकांत कोठावदे, अशोक जैन, श्याम बोदाणी, केशरमल गोगड, हेमंत जोशी, शाखाधिकारी व कर्मचारी वृंदांचा सिंहाचा वाटा आहे. यापुढेही बँकेच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी व सन्माननीय सभासदांच्या निरोगी आरोग्यासाठी, सामाजिक सुदृढतेसाठी बँक विधायक उपक्रम राबवून त्या सभासदांचे हित जोपासणार आहे, असे प्रतिपादन कुंदनलाल गोगड यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
हस्ती बँक लिमिटेड दोंडाईचा शाखा पिंपळनेर पिंपळनेर शाखेचा आज तिसावा वर्धापन दिन आहे. नेहमीप्रमाणे बँक फक्त बँकिंग व्यवहार न पाहता सामाजिक बांधिलकीही जपते आणि त्या अनुषंगाने रक्तदान शिबिर व नेत्ररोग तपासणी शिबिर पिंपळनेर शाखेत आयोजित केलेले आहे. याला ग्राहकांनी, ठेवीदारांनी, कर्जदारांनी अपार प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद पाहून आमचे सर्वांचे मन असे भारावून गेलेले आहे. रक्तदान आतापर्यंत जवळजवळ पन्नास, नेत्ररोग तपासणी दोनशे झालेली आहे. यात ज्यांचे मोतीबिंदू जे मोतीबिंदूचे पेशंट निघतील त्यांना बँकेतर्फे फ्री ऑपरेशन करून मिळेल आणि त्यांना पुन्हा घरी पोहोचवले जाईल. अशा प्रकारे ही सर्व सामाजिक बांधिलकीच्या या स्कीम्स आहेत आणि ती बँक राबवते. हस्ती बँकेच्या सर्व शाखांमध्ये वर्धापन दिनानिमित्त असे कार्यक्रम राबवले जातात. आमचे मार्गदर्शक चेअरमन श्री कैलास जैन यांच्या मार्गदर्शनाने हे सर्व कार्यक्रम होत असतात.